देशभरात आज ईद सण साजरा केला जातोय, तर मुंबईतील कुर्ला मशिदीसमोर मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा करण्यात आली. रेल्वे प्रवासादरम्यान मेल एक्सप्रेस गाड्यांमधून प्रवाशांच्या महागड्या वस्तू चोरणाऱ्या चोरट्याला कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून चोरलेले जवळपास पाच लाखांचे मोबाईल, आयपॅड, दागिने आणि इतर वस्तू हस्तगत करण्यात आल्या आहेत. सहीमत शेख असं चोरट्याचं नाव असून तो नवी मुंबईचा राहणार आहे. त्याच्याकडून आतापर्यंत सहा गुन्हे उघडकीस आलेत. पुढील तपास रेल्वे क्राईम ब्रांच पोलीस करत आहेत.
अ, दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, निजामुद्दीन एक्सप्रेसने एक महिला प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या डोक्याखालील पर्स चोरी झाल्याची तक्रार डोंबिवली पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. त्यावरून आमची कल्याण क्राईम ब्रँचची team P S I Chougule यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. त्यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी तसेच या प्रकारचे असे अ, चोरी झालेले गुन्हे यांचा तपास करण्यासाठी साध्या गणवेशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी गस्त घालून अ, तपास केला. त्यांना दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अ, बदलापूर शहरातील एक अ, संशयित आरोपी येणार आहे. त्यावरून त्यांनी सापळा रचून सहीमत अंजूर शेख यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या तो गुन्हा तसेच इतर टोटल सहा गुन्हे चोरी केले असल्याचे सांगून त्याच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल फोन, आयपॅड, घड्याळ असे एकूण चार लाख छप्पन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या कोण आहे, कुठला आहे, याच्यात किती मुले आहेत?
सहीमत अंजूर शेख हा अ, रबाळे येथे राहतो. त्याच्यावर यापूर्वीचे पण वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता टोटल सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
तर कशा प्रकारे चोरी करतो?
हा झोपलेल्या प्रवाशांचे, रेल्वे प्रवासी जे प्रवास करतात त्याच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांचे सामान चोरी करणे, मोबाईल चोरी करणे ही त्याची मोडस आहे.
मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू होता. आज देशामध्ये मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी करण्यात येते. चोपडा शहरातील मुस्लिम बांधवांनी शिरपूर रस्ता लगत असलेल्या ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना शिंदे गटाच्या पेंडॉलमध्ये आमदार चंद्रकांत सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, विकास देशमुख यांच्यासह पदाधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्यात.
शुभेच्छा देतात का?
आज या ठिकाणी चोपडे शहरामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अ, मु- मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्या आम्ही जमलो आहोत. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नेते आदरणीय अरुणभाई गुजराती साहेब आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. आज अ, ईदसारखा एक पवित्र सण आहे आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आज खरं म्हणजे भारतामध्ये सर्व धर्मीय एकत्र राहणं फार गरजेचं आहे. आजचं वातावरण बघता अ, जे वातावरण बदललेलं आहे ते पुन्हा पूर्वीसारखं होणं फार अपेक्षित आहे. आम्हाला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर आजही आपल्याला सर्व धर्मीय एकत्र येऊन या देशाचा बंधुभाव वाढण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी मुस्लिम बांधवांना आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ईद उल फित्र यानी रमजान ईद एक ऐसा संदेश देता है हमें, हमें अमन का संदेश देता है, हमें भाईचारा का संदेश देता है, शांति के द्वारा सब एक रहे, ये संदेश हमें ईद के द्वारा मिलता है. ईद में जो उपवास होते हैं उसका भी बहुत महत्व है, ये संयम सिखाता है. जो शांति हम रखें विश्व में तो विश्व की और बहुत बड़ी प्रगति हो सकती है. तो ये संदेश ईद का केवल मुस्लिम भाइयों के लिए नहीं है, विश्व के लिए है, सभी धर्मियों के लिए. शांत और सभी धर्म ये कहते हैं कि हम शांति बनाए रखें. हम सभी को ये रमजान ईद की मुबारकबाद देते हैं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट दिला गेलाय, तर सकाळपासूनच जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. सध्या किनारपट्टी भागात कधीही पाऊस पडेल अशी परिस्थिती उद्भवली आहे. जिल्ह्यात पुढचे दोन दिवस अवकाळी पाऊस होणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. देशभरासह बुलढाणा जिल्ह्यात आज मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सकाळी जामा मस्जिद येथून मुस्लिम समाजानं जुलूस काढून शहराबाहेरील मोठी मस्जिद जवळील ईदगाहवर पोहोचून सामूहिक नमाज पठण केलं, तर एकमेकांना गळा भेट घेऊन बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी देखील ईदगाहवर उपस्थिती लावून मुस्लिम समाजाला बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच अफवा रिपीट तसेच कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, जातीय सलोखा ठेवावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
ईद खुशी से मनाई जा रही है, क्या कहेंगे और देश का माहौल के भीतर भी आप क्या कहेंगे?
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं बनाम हाफिज़ रहमत खान कुरैशी, इमाम व ख़तीब जामा मस्जिद बुल्ढाना। आज ईद उल फित्र का दिन है, तमाम मुसलमानों के लिए खुशियों का दिन है। त्यौहार तो सभी मज़ाहिब के, सभी कौमों के आते हैं, इसी तरह ये ये त्यौहार मुसलमानों के लिए आया है। अभी कल ही रमज़ान मुबारक का महीना हमसे रुखसत हुआ, जिसके हमने माह रमज़ान में पूरे रोज़े रखे, तरावी पढ़ी, कुरान की तिलावत की और इस महीने में ईमान वालों को बंदों के साथ यानी लोगों के साथ, वो चाहे किसी मज़हब ज़ात पात के हों, गमगुसारी का और खैर ख्वाही का हुक्म दिया गया है। क्योंकि अल्लाह ताला फरमाता है अल खल्क़ु अयालुल्लाह, कि मखलूक जो है तमाम के तमाम मेरा कुंबा है, जो भी उसके साथ अच्छाई करता है वो मेरे साथ एहसान करता है। लिहाजा इस माह मुबारक में ज़कात भी अदा की जाती है, सदका व खैरात भी किया जाता है, सदका फ़ित्र भी किया जाता है। इस तरीके से आज जो है रमज़ान के इख्तिताम पर शव्वाल के पहले दिन ईद उल फित्र मनाई जाती है। और फ़िलहाल आज के हमारे देश भारत के जो हालात हैं, उस भारत उस हालात के ऊपर मैं ये कहूँगा कि हम किसी अफवाहों पर या किसी ऐसी गैर ज़रूरी बातों पर ध्यान न दें, अपना ज़ाती सलोखा और हमारे देश के अंदर शांति और समृद्धि बनाए रखें। किसी की बात पे हम कोई अफवाह में आकर कोई किसी किस्म का गलत कदम ना उठाएं और ना कानून को हाथ में लें। अगर कोई ऐसा मौका आता है तो पुलिस प्रशासन हमारे लिए खड़ा है, हम उन तक ये बात को पहुंचाएं, क्योंकि हमारा जो देश है ये गंगा जमनी तहजीब वाला देश है। यहाँ पर हमारे एक दूसरे के साथ बहुत अच्छे और गहरे ताल्लुकात हैं। सारी कायनात का बनाने वाला एक अल्लाह है। हम चाहे अपने आपस में एक, एक दूसरे को बांट लें, लेकिन ये अल्लाह का कुंबा है, हमें सबके साथ एहसान करना चाहिए। ये माह रमज़ान और ये ईद उल फित्र हमें यही सबक देने के लिए आई थी कि जैसे तुमने एक महीना भर आपस में मोहब्बत और खुलूस से अल्लाह ताला की इबादत की है, आइंदा ग्यारह महीने भी अल्लाह के लिए, तमाम देश भारत के लिए हम दुआएं भी करें कि अल्लाह उसको जो है आसानी से अल्लाह तबारक व तआला तमाम मुसीबतों को और आफतों को दूर, बलाओं को दूर कर दे और हिंदू मुस्लिम आपस में ज़ाती सलोखा बना कर रखे। शक्ति भी शांति भी भक्तों के गीत में है और भारत के वासियों की मुक्ति प्रीत में है। ये इतनी बात कहकर मैं अपनी बात ख़त्म करता हूँ।
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली. गत आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक स्थिर राहिली. गुढीपाडव्याच्या सणामुळे घरोघरी पुरणपोळी तसेच श्रीखंडपुरीचे बेत होत असल्यामुळे फळभाज्यांना उठाव कमी राहिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणलेला माल तसाच पडून राहिला. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर येत आहेत.
नाव भीमाभाऊ गवळी, राहणार भारदेनगर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
सतरा एकर जमीन असून आजपर्यंत शेवग्याला भाव दोनशे वीस रुपये होता. आता सामान्य आमची शेतकर शेतकऱ्याची मरणूक आहे. आता उन्हामुळे शेत शेवग्याला भाव दहा रुपये किलो मिळत आहे. तर आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे, खर्चही निघत नाही आहे. तर आज उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्या शेतकऱ्यांवर. आमची शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे आणि काहीतरी भरपा भरपाई नुकसान देण्यात यावी अशी सरकारना नम्र विनंती आहे. भाव वाढवण्यात यावा आणि आमचं सहकार्य करावं शेतकऱ्यांचं, अशी माझी इच्छा आहे सरकारला.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या दोन तीन दिवसापासून या सण उत्सवाच्या काळात गुढीपाडवा तसंच हिंदू नववर्ष आणि या रमजान ईदमुळे मार्केटावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. सर्वच भाव घसरलेले आहे. या ठिकाणी माल घेणारे जे काही व्या व्यापारी होते ते अत्यंत कमी झालेले असल्यामुळे आणि हा जे ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणामुळे माल जास्त पिकला तो मार्केटात आला पण तो विकलाच जात नाही आहे. कारण की हे सण उत्सवामुळे सर्वसामान्य जे काही नागरिक आहेत ते माल घ्यायला येत नसल्यामुळे इथं किरकोळ व्यापारीसुद्धा माल घेत नाही. उन्हाळा आता तापत असल्यामुळे ता तापमान जास्त वाढत असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी मार्केटवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. इथं पन्नास कॅरेट टमाट्याचे येत होते, वांग्याचे वीस कॅरेट येत होते बिघ्याला, तिथं आता ते ऐंशी नव्वद या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ऊन जास्त पडत असल्यामुळे मग रोपांवर त्या पिकांवर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि मालावर बी खूप परिणाम झालेला आहे. आणि या मार्केटात आता या सण उत्सवाच्या काळामध्ये ग्राहकही कमी झालेले असल्यामुळे शेतकरी हवादिल झालेला आहे.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाने धावपट्टीच्या डांबरीकरणाचे काम यशस्वीरित्या पूर्ण केले, ज्यामुळे आता प्रथमच रात्रीच्या विमानसेवा सुरू झाल्या आहेत.
मी अ, सर्वात प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांकडे केला आणि म्हणून सी I S एफची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री साडेनऊच्या सुमारास इथं लँड झालेलं आहे.
माझ्या वाटते ही रेग्युलर फ्लाईट राहील. दिल्लीची एक ट्रायल फ्लाईट साडे अकरा वाजेची आहे, ती आता थोडंसं टेक्निकल स्नॅगमुळे थांबली, तर दिल्लीची नाईट लँडिंग पण आता लवकरात लवकर सुरू होईल. आणि असं वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास पाच ते दहा विमानं रात्री येतील आणि एक शिर्डीच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात आधार मिळण्याचं काम या नाईट लँडिंगमुळे होईल, याचा मला विशेष आनंद वाटतो.
आज कोणते विमान आलेले आहे? किती प्रवासी आहेत?
आज इंडिगोचं ए टी आर विमान आहे जे हैदराबादहून शिर्डीचं या ठिकाणी लँड झालंय. येताना जवळपास साठ पॅसेंजर झाले, जाताना शहात्तर पॅसेंजर जाणार आहेत. आणि हेच माझं जे मागणी होती की जर दर्शन व्यवस्था ही आता पहाटेची झाली तर नाईट लँडिंगमध्ये येणारे अनेक, कारण की बहुतांश मला असं वाटतं की विमानद्वारे येणारे लोक हे पेड पासवालेच असू शकतात, कारण की अर्थकारणात दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हे लोक जे रात्री येतील त्यांना सकाळी पेड पासमध्ये सकाळी पहाटे दर्शन करतील आणि परत ते विमानाने जाऊ शकतात. आणि म्हणून हा जो समतोल आहे, हे जे काही कोऑर्डिनेशन आहे, हे संस्थान आणि एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये करून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था पहाटेच्या व्ही I P दर्शनचं मी सुचवलेला मार्ग निश्चित अभ्यास करून स्वीकारतील.
विमानतळ महाराष्ट्र शासनाकडे आहे, मात्र शिर्डी विमानतळाला इंटरनॅशनल नाव दिलं गेलं. नाईट लँडिंगचं स्वप्न पूर्ण झालं, आता आंतरराष्ट्रीय विमानतळ.
आंतरराष्ट्रीय विमानाचं स्वप्न देखील माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होईल, कारण की पाचशे साठ कोटी रुपयाचा नवा विमानतळाचा प्रकल्प आपण शेजारी पाहतायत सुरू झालेला आहे. मेगा इंजिनिअरिंग म्हणून या कंपनीला त्याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे आणि जेव्हा त्याला जवळपास जर डिझाईन आपण पाहिलं तर त्याला एरो ब्रिजेस आहेत. असं भव्य दिव्य एअरपोर्ट माझ्या मते कुंभच्या अगोदर हे एअरपोर्ट आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांसमवेत त्याची मीटिंग सुरू केलेली आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा यशस्वी झाला, या कुंभमेळ्याचं केंद्रस्थान हे शिर्डी विमानतळ राहणार आहे. आणि म्हणून जे इंटरनॅशनल दर्जाचं एअरपोर्ट आपण तयार करण्याचा मानस घेतलेला आहे तो कुंभच्या अगोदर दोन हजार सत्तावीसच्या पूर्वी हे एअरपोर्ट पूर्ण आम्ही करून दाखवणार.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात मुळा नदीच्या काठावर असणाऱ्या लिंगदेव गावात लिंगेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. रात्री लिंगेश्वराची मोठी यात्रा भरते. त्या दिवशी साजरी होणारी संगीत आखाडी हे या यात्रेचं आकर्षणाचं केंद्र आहे. तर या संगीत आखाडीत अभियंते, डॉक्टर, पदवीधर असे उच्च शिक्षित तरुण सहभागी होत असतात.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या गावामध्ये गुढीपाडव्यानिमित्त मोठ्या आनंदाने यात्रेचं नियोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आमच्या गावामध्ये आखाडी सोंगांचा एक सोंग घेतली जाते आणि त्यानिमित्ताने आम्ही हे राम राम लक्ष्मणाचे सोंग घेतले आहे आणि मोठ्या आनंदाने आम्ही नाचणार आहोत.
शिक्षण काय?
मी B S C computer science.
दरवर्षी यात्रेला येतात का?
हो, दरवर्षी आम्ही याच गावचे प्रॉपर आहे.
किती रुपयाला हे सोंग विकत घेतले?
हे आम्ही हे लिलावावर लिलाव केला जातो या सोंगांचा. आम्ही या सोंगाकरिता एकतीस हजार रुपये दिलेले आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आदित्य सतीश जाधव.
लिंगेश्वराच्या चरणी तुम्ही आज आलेला आहात, काय नक्की भावना आहे, नक्की मला काय सांगा?
लिंगेश्वर चरणी अं, बहुत बराच रूढी परंपरा आहे आणि भक्तांच्या पावतो तो मनोमन इच्छा पूर्ण केली तो प- पावतो.
किती वर्षापासून तुम्ही इथे येता?
बाय अं, तीस वर्ष तीस वर्षापासून येतो आम्ही.
काय काय इथं कार्यक्रम काय काय असतात, काय वाटतं इथे येऊन?
इथं इथं संगीत आखाडी असते, रामायणातले पात्र असतात, महाभारतातले पात्र असतात. याच्यात अं, काही, अं, जुन्या रूढी परंपरांची माहिती होती लोकांना.
यात्रा नक्की कधी असते?
यात्रा रात्रभर संध्याकाळी सहा ते सकाळी सहा, बारा तास पूर्ण पूर्ण बारा तास.
तुमचं गाव कोणतं आहे आणि सहकुटुंब सहपरिवार आलेले आहात का?
वाशेरे. हो, माझा मुलगा आणि मुल मुलगी आहे.
याला ही यात्रा येत असते, काय याचं महत्व आहे?
मी नम नमस्कार करतो. आज आमच्या श्री क्षेत्र लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या आमच्या गावी सालाबाद प्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जंगी यात्रा असते लिंगेश्वर महादेवाची. आणि या यात्रेला प्रचंड गर्दी असते. तीन ते चार चार लाख एवढे भाविक यांची ये जा सारखी चालू असते. आमच्या ह्या यात्रेच्या निमित्ताने आम्ही दिवसभर अनेक कार्यक्रम ठेवत असतो, मनोरंजनाचे, आनंदाचे, उत्साहाचे. त्यामध्ये ढोल ताशा, ध्वजपथक, त्याचप्रमाणे दिवसभर लेझीम स्पर्धा लेझीम स्पर्धा आज ज्या झाल्या त्यामध्ये जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त संघ हे महिलांचे होते. यापूर्वी सुद्धा आमच्या स्पर्धा असायच्या, परंतु महिलांचे संघ नसायचे. पण आज जवळजवळ साठ टक्के संघ महिलांचे होते आणि फार सुंदर प्रकारचं लेझीम नृत्य त्या महिलांनी सादर केलं. जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, पारनेर तालुका, नगर जिल्हा, अकोले तालुका.
बक्षीस किती होतं पहिल्या क्रमांकाचं महिलांसाठी? बक्षीस किती होतं?
पहिल्या क्रमांकासाठी बक्षीस जे होतं महिलांसाठी नाही, महिला आणि पुरुष हे समसमान म्हणून आम्ही क्रमांक काढलेले आहेत. प्रथम क्रमांकाला सात हजार पाचशे एकावन्न, द्वितीय क्रमांकाला पाच हजार पाचशे एकावन्न, तृतीय क्रमांकाला तीन हजार पाचशे एकावन्न आणि प्रत्येक संघाला दोन हजार एकशे एकावन्न हे उत्तेजनार्थ बक्षीस आम्ही दिलेलं आहे. आणि स्मृतिचिन्ह सुद्धा आम्ही प्रत्येक संघाला दे म्हणजे विजय संघाला दिलेले आहे.
यंदाचा लिलाव किती रुपयाचा झाला?
यावर्षी आमच्या यात्रेचं हे झालं दिवसभराचं, पण आमच्या यात्रेचं खास वैशिष्ट्य असं की आमच्या गावामध्ये बोहाडा म्हणजे संगीत आखाडी हा लोकप्रिय कार्यक्रम अनादिकालापासून चालत आलेला आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये नावाजलेली आखाडी आहे. सध्या आता मी या माईकवर बोलतोय, सध्या शेजारी स्टेजवर हिरण्यकश्यपू पात्राचं संवाद चालू आहे.
हा लिलाव किती रुपयाचा आहे?
तर हा जो लिलाव झालेला आहे सध्या चालू आहे पात्र स्टेजवर, हा लिलाव पंच्याऐंशी हजार रुपयाला झालेला आहे. आणि सर्वात जास्त लिलाव हा इंद्रजित या पात्राचा एक लाख एकशे एक लाख जवळजवळ एक हजार अकरा इतका लिलाव झालेला आहे आणि तो नामवंत इंजिनियरला घेतलेला आहे. आमच्या या आखाडीमध्ये बहुतेक पात्र हे सगळे इंजिनियर, डॉक्टर, पदवीधर असेच आहेत, एज्युकेटेड. आमचा एकूण लिलाव जो झाला सर्व पात्रांचा हा तेरा लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपये एवढा लिलाव झाला. एवढं उत्पन्न आमच्या संस्थेला मिळालं. परंतु हे सादरीकरण करताना मुखवटे, ड्रेपरी, संगीत हे सगळं आमच्या संस्थेचं असतं, देवस्थान संस्थेचं. या लिलाव धारकांनी फक्त संभाषण करायचं व नृत्य करायचं हा भाग असतो. ही आखाडी रामायण, महाभारत व विष्णू पुराण.
कोणाचेही नुकसान न होता पंढरपूरचा कॉरिडॉर होणं गरजेचं आहे, राम शिंदे यांची प्रतिक्रिया.
कॉरिडॉरमध्ये
मुख्यमंत्री कोणत्या दिवशी आले? त्या दिवशी शनी अमावस्या होती ना?
हा, त्या दिवशी आले. अं, मुख्यमंत्री परवा पंढरपूरमध्ये आले होते. त्यावेळी ते तीन महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये कॉरिडॉरला सुरुवात होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये ही ऐतिहासिक जी मालमत्ता आहे त्या ती सुद्धा बा प्रस्तावित बाधित होणार आहे. आपण अहिल्यादेवींच्या वंशजांनी वाचवण्यासाठी काही प्रयत्न होणार आहेत का आपल्या पातळीवर?
पंढरपूरमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून आणि इतरही राज्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण येत असतात. पूर्वीची लोकसंख्या, आताची लोकसंख्या आणि त्यामुळं राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पंढरपूरला भेट दिली आणि पंढरपूरचा विकासाचा कॉरिडॉर हा डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून जे सुतोवाच केले ते निश्चितच काळाची गरज आणि भाविक भक्ताचं होत असलेली अडचण आणि इथे होत असलेली दुरावस्था या व्यवस्था पूर्णपणे झाल्या पाहिजे. ते शासनाचं कार्य आणि कर्तव्य आहे, ते पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून हा कॉरिडॉर होणं आवश्यक आहे. तथापि जे पंढरपूरमध्ये होळकरांचा वाडा असो की शिंदेंचा वाडा असो, हे देखील पंढरीच्या पांडुरंगाच्या व्यवस्थेसाठी त्या कालखंडामध्ये इथे उभा केले होते. भक्तांची व्यवस्था व्हावी म्हणून केले होते. अनेक मठ आहेत, अनेक महाराजांचे मठ आहेत. शेवटी पंढरीच्या पांडुरंगाला येणाऱ्या भक्ताची व्यवस्था होणं त्याला अग्रक्रम दिला पाहिजे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे सुतोवाच केलेले आहेत, शेवटी या सगळ्या होळकर ट्रस्ट असेल किंवा शिंदे ट्रस्ट असेल यांची सर्वांची किंवा इतरही कोणचे जर बाधित होत असतील रहिवास तर त्यांच्याशी देखील चर्चा करून त्या चर्चेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिलेला आहे आणि कोणाचंही नुकसान न होता हा कॉरिडॉर अतिशय चांगला झाला पाहिजे, हा देशात अतिशय चांगला झाला पाहिजे आणि देशात हे सर्वोच्च सर्वसामान्य लोकांचं हे दैवत आहे आणि त्याला प्राधान्यक्रम दिला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये मुख्यमंत्री यामधून योग्य तो न्याय करतील, योग्य तो पर्याय शोधतील आणि हा कॉरिडॉर पूर्णत्वाकडे जाईल. वाना वाडा जतन संवर्धन करण्यासाठी हा होळकर ट्रस्टकडे आहे. होळकर ट्रस्टशी देखील चर्चा करावी लागेल, त्यांचं देखील म्हणणं ऐकावं लागेल. आता नव्यानेच तृतीय यशवंतराजे होळकर यांच्या ट्रस्टचे अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यामुळे माझी देखील त्यांच्याशी चर्चा झाली आहे. चर्चेच्या माध्यमातून तो देखील प्रश्न सुटेल.
वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून एक राज्यामध्ये चर्चा.
मी बोललो त्या संदर्भात.
राज्याचे विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते विधान परिषद सभापती राम शिंदे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.